मनपा शाळा क्रमांक एक मध्ये पुस्तकांची गुढी उभी करण्यात आली. शहरातील मनपा शाळा क्रमांक एक मिरजमध्ये शिक्षक संतोष यादव यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांची पुस्तकांची गुढी उभी करण्यात आली आहे. माझी शाळा उपक्रम अंतर्गत मनपा शाळा क्रमांक एक मिरज येथे पुस्तकांची गुढी उभी करण्यात आली. आजची गुढी आजची पिढी, गुढी विचारांची, गुढी पुस्तकांची, नको जातीपातीच्या भिंती, गुढी समानतेची समतेची. ज्ञान कधीही विकत मिळत नाही, त्यामुळे ज्ञान सर्वश्रेष्ठ असते व ते पुस्तक वाचनातूनच मिळते. थोर ज्ञानी व्यक्ती या वाचनातून तयार झालेले आहेत. त्यांची आठवण काढण्यात आली व शाळा त्यासाठीच पुस्तकांची गुढी मनपा शाळा क्रमांक एक मिरजमध्ये उभी करण्यात आली आहे. गुढीपाडवा पटवाडवा अंतर्गत इयत्ता पहिलीला सहा विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करण्यात आला आहे. पहिलीच्या विद्यार्थ्यांना फेटे बांधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना व पालकांना गुलाबपुष्प देऊन स्वागत साजरा करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शाळेपासून अंबाबाई मंदिरापर्यंत सर्व विद्यार्थी व पालक शिक्षकांनी ग्रंथदिंडी काढली आहे. शिक्षण, वृक्षारोपण, लेक वाचवा, झाडे लावा, बीजारोपण, प्लास्टिक या विषयावर घोषणा देत दिंडी काढण्यात आली आहे. शाळेत प्रवेश घेण्यासाठी पालक उत्सुकपणे येत होते. शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती घेऊन समाधान व्यक्त करत होते. अशा प्रकारे ज्ञानाची गुढी शाळेत साजरी करण्यात आली. श्रीमती सुलभा ढमाले, सौ महानंदा राजमाने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सदस्य सौ अमृता सावंत, श्री संतोष यादव यांनी मार्गदर्शन केले.
झाडे लावा, झाडे लावा. मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान. झाडे लावा, मुलगा मुलगी एक समान. झाडे लावा, मुलगा मुलगी एक समान. झाडे लावा, मुलगा मुलगी एक समान, मुलगा मुलगी एक समान. ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. मुलगा मुलगी एक समान. मुलगा मुलगी एक, मुलगा एक समान. झाडे लावा, मुलगा मुलगी एक समान. लेक वाचवा, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा.
झाडे लावा. मुलगा मुलगी एक समान. झाडे लावा. मुलगा मुलगी एक समान. भारत माता की. झाडे लावा, झाडे लावा. मुलगा मुलगी एक समान. मुलगा मुलगी एक समान. लेक वाचवा, लेक वाचवा. भारत माता की. लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. लेक वाचवा. भारत माता की. वंदे. झाडे लावा. भारत माता की. वंदे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.